नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आज मित्रांनो आपण सकाळच्या नाश्त्याकरिता तसं मुलांच्या टिफिनकरिता खूपच मस्त अशी झटपट तयार होणाऱ्या नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. आपण मित्रांनो पाहू शकता, हे बघा अगदी सुपर सॉफ्ट आणि खूपच मस्त एकदम चवीला अप्रतिम ही रेसिपी तयार होते. जर मित्रांनो आपण एकदाही मुलांना रेसिपी करून दिली, मुलं बार बार ही रेसिपी मागतील, इतकी चवीला अप्रतिम तयार होते आणि करायला अवघ्या पाच मिनिटात ही रेसिपी तयार होते. चला मग मित्रांनो गव्हाच्या पिठापासून व अंड्यापासून नवीन प्रकारचा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो नाश्ता नवीन प्रकार तयार करण्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला सर्वप्रथम एक कप इतकं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा देखील घेऊ शकता. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तसं ॲड करायचं आहे तीन टेबलस्पून प्रत्येकी वन टेबलस्पून इतके अद्रक मिरची लसूणची पेस्ट, एक मीडियम साईजचा कांदा आपल्याला एकदम बारीक असं चिरून ॲड करायचा आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो आपल्याला एकदम बारीक चिरून ॲड करायचा आहे. तसंच स्लाइसमध्ये कट केलं आपल्याला थोडंसं कोबी ॲड करायचं आहे. कोबीऐवजी तुम्ही इथे गाजर देखील किसून घेऊ शकता. तसं मी इथे अर्धा वाटी इतकी आपल्या बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. एक चमच इतके जिरे आणि एक चमच इतकं मीठ ॲड करायचं आहे. मीठ तुम्ही इथे चवीनुसार घेऊ शकता. तसं मित्र आपण तयार केलेला नाश्ता एकदम सुपर सॉफ्ट होण्याकरिता आपल्या यामध्ये दोन अंडे छानपैकी फोडून ॲड करायचे आहे. दोन अंड्याऐवजी मित्रांनो तुम्ही एक अंडा ॲड केला तरीही पुरेसा आहे, कारण की आपण एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसे मित्रांनो तुम्ही म्हणा का अंडा टाकणं इथे इम्पॉर्टंट आहे का, तर नाही टाकलं तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये, पण नाश्ता आपला इतका सुपर सॉफ्ट होणार नाही. आता या बॅटरमध्ये आपला एक कप इतकं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, तर एक कप इतकंच पाणी ॲड करायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छानपैकी आता विस्करच्या सहाय्याने मिक्स आउट करून घ्यायचं आहे. पाहिलं ना मित्रांनो, गव्हाच्या पिठाचा नवीन नाश्ता बनवणं किती सोपं आहे. हार्डली आपण घरातली फक्त तीन ते चारच साहित्य वापरलेले आहेत आणि आपला नाश्ता इथे एकदम सिम्पली तयार होणार आहे. अवघे तीन ते चार मिनिटाची प्रोसेस आहे. सो हे बघा मित्रांनो, बॅटरची थिकनेस थोडीशी मला इथे घट्ट वाटत, that's why मी इथे अर्धा कप इतकं पाणी पुन्हा ॲड करून दिलेलं आहे. टोटली आपण एक कप गव्हाच्या पिठासाठी इथे दीड कप इतकं पाणी ॲड केलेलं आहे, हे आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. आता हे सर्व बॅटर आपल्याला व्यवस्थितपणे इथे मिक्स आउट करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, बॅटर मी व्यवस्थितपणे इथे मिक्स आउट करून घेतलेला आहे. बॅटर या पद्धतीने आपल्याला रनी ठेवायचं आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळ ठेवायची, जाड ठेवायची नाहीये. आता मित्रांनो हा बॅटरचा बाउल आपल्याला एका प्लेटने या पद्धतीने कव्हर करून देऊन साईडला छानपैकी रेस्टसाठी पाच मिनिटाकरिता ठेवून द्यायचा आहे. सो मित्रांनो बॅटर मला रेस्टसाठी साईडला ठेवून साधारणतः परफेक्टली पाच मिनिटं झाले आहे. पाच मिनिटांनंतर बाउलवर तुम्ही आता झाकण काढून देत आहे. हे बघा आता स्पॅच्युलाच्या सहाय्याने बॅटर पुन्हा दाखवत आहे. हे बघा मित्रांनो, आपण पाहू शकता बॅटर आपलं थोडंसं इथं घट्ट झालेलं आहे, पण इतकेच आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. जसं आपण डोसाकरिता बॅटर ठेवतो अगदी तसंच ठेवायचं आहे. सो मित्रांनो आता हा बॅटर आपला छानपैकी गव्हाच्या पिठाचे घावणे तयार करण्यासाठी रेडी झालेला आहे. आता आपण घावणे बनवायला सुरुवात करूया.
गव्हाच्या पिठाचे घावणे तयार करण्यासाठी मी इथे हाय फ्लेममध्ये एक पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. पॅनऐवजी तुम्ही तवा देखील घेऊ शकता. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम एक टेबलस्पून इतकं तेल ॲड करायचं आहे. आता या पॅनमध्ये आपल्याला आपण तयार केलेला बॅटर आपल्याला या पद्धतीने सर्वप्रथम टाकण्याआधी ढवळून घ्यायचं आहे. नंतर या पद्धतीने दोन पल्ली इतकं बॅटर आपल्याला छानपैकी पॅनमध्ये ॲड करून द्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, बॅटर छानपैकी पॅनमध्ये ॲड करून झालेलं आहे. आता घावन आपल्याला दोन मिनिटांकरता हाय फ्लेमवरती कुक करून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली दोन मिनिटांनंतर पाहू शकता घावन बघा मित्रांनो छानपैकी वरतून ड्राय झालेला आहे. आता एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने छानपैकी घावन टर्न करून द्यायचं आहे. वाव, मस्तच हे बघ, घावनला किती मस्त असं खालतून गोल्डन कलर आलेला आहे. आता हा घावन मित्रांनो आणखीन एक मिनिटाकरिता खालच्या साईडने कुक करायचा आहे. घावन मित्रांनो मला कुक होण्यासाठी ठेवून परफेक्टली इथं आणखीन एक मिनिटं झाले. आता घावन मी तुम्हाला पलटी करून दाखवत आहे. वाव, हे बघा खालच्या साईडने देखील घावन एकदम परफेक्टली इथं शिजला आहे. आता हा तयार घावन आपल्याला डायरेक्टली प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. पाहिलं ना मित्रांनो, अगदी गव्हाच्या पिठाचं आणि अंड्यापासून घावन करणं किती सोपं आहे. अगदी तीन मिनिटातच ही रेसिपी तयार होते. सो मित्रांनो, आता सेम वेमध्ये मी तुम्हाला आणखीन एक घावन तयार करून दाखवत आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये एक टेबलस्पून इतकं तेल टाकलं आणि त्यावरती आपल्याला दोन पल्ली इतकं आपल्या बॅटर टाकून छानपैकी आपल्याला कुक करायचं आहे. घावन वरतून ड्राय झालं की आपल्याला टर्न आउट करून द्यायचं आहे. गव्हाच्या पिठाचं घावन मित्रांनो पलटी केल्यानंतर आणखीन एक मिनिटाकरता कुक करायचं आहे आणि डायरेक्टली घावन आता प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. हे बघा, आता गरमागरम घावन मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो, आपण पाहू शकता एक कप गव्हाच्या पिठापासून आपण भरपूर सारे असे घावन इथे तयार करून घेतलेले आहे. सो मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तसं आपल्या चॅनल प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा विसरू नका. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करणं बिलकुल निशुल्क असं, लगेच चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसे मित्रांनो तुम्ही हे टोमॅटो केचप बरोबर घावन एन्जॉय करू शकता, अगदी सुरेख लागतात. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.